नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे मॅडम सध्या कोल्हापूर झेडपीच्या शाळेमध्ये काम करत आहेत. आता तिथला एक प्रसंग सांगतो आणि मॅडमनी माझ्याशी शेअर पण केलं. मॅडम नसताना एका मुलीने, हे पहा किती सुंदर कविता केलेली आहे. झेडपीच्या शाळेतील मुलींमध्ये काय टॅलेंट असतं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. कविता खूप सुंदर केलेली आहे, तुमच्या पुढं शेअर करतोय बघा. मुरडे मॅडम आहेत खूप छान, मी लिहिते कवितेचं पान. मॅडम पितात पाणी, मी गाते गाणी. मॅडम म्हणतात खेळा, पण थोडीशी शिस्त पाळा. त्याचे नाव आहे वर्षा, त्यांचे गाव आहे लातूर. मॅडम देतात माया, मॅडम देतात छाया. मॅडम आहेत दयाळू, पण मॅडम आहेत कष्टाळू. माझे नाव एकता राजेंद्र येरुडकर. आता बरेच लोक म्हणतील बायकोचं कौतुक करते. मला बायकोचं तर नक्कीच कौतुक आहे, पण त्या पलीकडे जाऊन हे शब्द एखाद्या सहावी सातवीच्या मुलीच्या तोंडून येतात, याचं फार कौतुक आहे मित्रांनो. आणि त्यातलं त्यात या भागामध्ये शिक्षणाची वणवण म्हणजे 2-2 तास प्रवास करून विद्यार्थी येतात, हॉस्टेलला राहून शिकतात. खरंच अक्षरशः आमच्या लातूर जिल्ह्यापेक्षा सुद्धा दैनंदिन अवस्था आहे. विद्यार्थ्यांना एक एक तास प्रवास करून, एसटीचा प्रवास करून शाळा करावी लागते. ह्याचं फार कौतुक आहे. आणि विद्यार्थ्यांमध्ये असलेले हे टॅलेंट पाहून खरंच मन असं भावनिक झालेलं आहे मित्रांनो. अशा शाळेमध्ये तुम्हाला सुद्धा काम करायचे भविष्यात, त्यासाठी आज मेहनत करायला विसरू नका. कर्तृत्वाशिवाय आयुष्य पूर्ण होत नाही. स्वतःचं कर्तृत्व दाखवूनच आपल्याला आयुष्य पूर्ण करायचं असतं. जय महाराष्ट्र. धन्यवाद.